हो का मैत्रिणी, किती पाऊस आलाय बघा. इकडं ख पाणी पाणी जरा ना तो तिकडं कडवाळ आणायला अख्खी वल्ली झाली. हो का इकडं मम्मी मम्मी काय म्हणती?
कडवाळा आणाय गेलती बाई, ओली झाली. पिन पण निघली. काय काय पळवत पळवत वजे आणायला लागले. दोन कवळ आणलं आणि तवर पिन पण निघली. सगळा तमाशाच.
हा
बसलोय बाहेर, येतोय पाऊस. शेतकऱ्याला काय गोंधळल गोळा करल तेवढं थोडंच आहे, किती गोळा करा. काय काय करायचं, सरपान काटू सगळं सगळं बघावं लागतं.
मग काय आज काय काय पुढच्याच कॅमेराने काढतोय व्हिडिओ.
हा ना, लय पाऊस येतोय.
लय पाऊस येतोय.
शिवराज गेलाय बाहेर, शिवराजची आजी गेली, शिवराजचे पप्पा गेल्यात. त्यांना चांगला पाऊस गाठत असतोय आता.
हा <laughs> भिजली असते लाग.
भिजवून येत्याल पावसात. शिवलय काकडल आता.
शिव आल्यावर दाखवतो की शिवची मज्जा.
पाऊस काय नाही, संध्याकाळचा रात्री सातला आला, परवा नऊला आला आणि आज तर आठला आला आणि आज तर अडीचला चालू केलंय. आता पाऊस यायला लागलाय म्हणून म्हणलं तुम्हाला व्हिडिओ दाखवावा थोडासा पावसाचा.
थोडासा म्हणजे पाच सात आठ मिनिटाचा करू
लाईट पण गेली. लाईट तर रोजच रात्रभर नसते. पाऊस आला की लाईट जाणार म्हणजे जाणार, आणि लाईट गेली.
म्हणून तुम्हाला उशिरा व्हिडिओ बघाय भेटतो.
हा ना, आणि आमच्या इकडं पावसानं तर गायच घेतली नुसती, नको नकोच केलं या.
हा काका मी पण अख्खी वल्ली झाली.
बायांखाली राडा बिडा होतो लय, त्यामुळं लय त्रास पाऊस आला की लय.
असल्या पावसात चहा प्यायला लय भारी वाटतो.
हा ना, चहा प्यायला दीदीला वाटतंय मम्मीनं करावं, मला वाटतंय दीदीनं करावं.
चहा करायचा का?
ह्या गोळात आम्ही बसून राहिलोय बघा आता कसं.
हा
व्हिडिओ काढावा म्हणलं आता तुम्हाला पाऊस दाखवावा आमच्या इकडे कसा आहे. तुमच्या इकडे आहे का नक्की सांगा.
हा तुमच्या इथं आहे का नक्की सांगा.
पण पाऊस पण असा आहे, एक दोन दिवस विश्रांती घेऊन येत नाही. एकदा चालू झालं की बंदच करत नाही त्याचं, सारखं चालूच असतं.
मग काय
त्यामुळं कंटाळा येतोय त्या पावसाचा पण आलाय आता दोन चार दिवस झालं रोजच चाललंय त्याचं उठणं. त्या पावसामुळं काहीच नाही करता येत.
गार लागायला लागले.
पत्र पण शिरा पडलेल्या आहेत, पत्र पण घरात गळत्यात.
आणि तुम्हाला उशिरा व्हिडिओ बघायला भेटत असेल त्यामुळं.
शेळ्यांना कोंडलंय, शेळ्यांच्या रूम मध्ये एक वासरू छोटं ते बांधलंय खांबाला आणि तीन बांधल्या तिकडं. आणि जागा नाही पुरते गोठ्यात, इकडून पाणी तिकडून पाणी, सगळं ओलं ओलच.
तिकडून पाणी अख्खीकडे पाणी पाणी झाले.
आणि पाऊसच आला नेमका तिकडून, त्यामुळे गोठ्यात शिरलं पाणी, सगळं वल्ला चिखलच गायांखाली.
मग काय आताशी तरी थोडासा शांत झालाय.
गुरांना तरी काय म्हणायचंय, पाऊस आला का उभंच राहावं लागतं ना, बसाय खाली चिखल असतो, त्यामुळे मग पाऊस पण असा सारखाच घाई घेतल्यावर त्यांना बसायचं कुठं.
मग काय तसंच असतं.
हा, त्यामुळं काय कळत नाही, पाऊस आल्यावर लय अवघड आहे.
चला आता काय काय आमची देवपूजा पण दाखवू. दिसलं तर घर घरात काय दिसलं तर दाखवू. चला देवपूजा दाखवतो. अख्खा अंधारच आहे, काय दिसायचं तुम्हाला? जाऊन दे, घडीभर लाईट आली ना मग दाखवते आजची देवपूजा.
हा ना. अरे आत्ता जेवलोय, त्यांची वाट बघून बघून. आता वाटाण्याची भाजी चपाती केली ती सकाळी, आत्ता जेवण झालंय. तर संध्याकाळी म्हणलं फोडणीचा भात करावा. रात्री केलं तर गावरान कोंबड्याचं मटण, पण व्हिडिओच काढायला आला नाही. लाईट जाते संध्याकाळची, तुम्हाला व्हिडिओ दाखवता येत नाही आम्हाला, त्यामुळं राहू द्या.
मग काय म्हणून म्हणलं आता काढून ठेवा.
शिवचं काढायचंय आधार कार्ड, आता शिवनं घाईच घेतली मला आधार कार्ड काढायचंय, आधार कार्ड काढायचंय.
हम्म
हो का तुम्हाला आवाज येत असेल पावसाचा, आता जोर वाढलाय पावसाचा.
हो का हो का मी दाखवते.
रोडला नाही एवढं दिसत, तिकडं लय खतरनाक दिसत. हो का, कसा आहे पाऊस का दिसतोय का? अख्ख्या रोडनी पाणी व्हायला लागले.
पाणी कसं वाहतंय बघा.
आता शिवणी शंभर टक्के भिजले असत्याला.
थांबले असतील कुठं तरी.
हा,
आता वाजले अडीच. एक तर झालंय वल्ल केस ना वास मारायला लागल्यात. रोजच पावसात भिजून भिजून भिजून.
अख्खं डोकं खाजवायला लागले मग.
हा ना, डोकं खाजवायला लागलंय पावसात. सारखंच पावसात असा हिंडावं लागतं ना.
आणि आता माझी पण शाळा भरणार आहे असल्या पावसात तर काहीच आहे.
हा ना, पावसानं घाईच घेतली नुसती. ह्या वर्षी लवकरच पाऊस चालू झालाय नाहीतरी आपल्याला.
हा, तुम्हाला दिसत असेल कधी उजेड कधी अंधार, ते पावसाने तसं होतंय.
हा ना, पावसानं झाकळून आलंय ना त्यामुळं.
हा, असा काढते मग बाहेर.
काल काय व्हिडिओ काढता आला नाही आम्हाला, होता तेवढा सोडला मग रात्री.
आणि इथं साडीची घडी घालत होती, पाऊस आला म्हणून काय काय तसंच ठेवलंय.
तसंच ठेवले कपड्याच्या घड्या घालायला. बाहेर काढलेले कपडेच वाळत नाही या. असा पाऊस येतो, पाऊस नाही आला तरी आभाळ वातावरण ढगाळलेलं राहतं ना, त्यामुळे काय होतच नाही.
हा, तिकडं तर लय असं.
शिवचं आधार कार्ड आम्ही काढलंच नव्हतं. म्हणलं येईल काढा येईल काढा येईल काढा असं करून करून राहिलं. शिवचं आधार कार्डच काढलं नाही. तर शिवचं आधार कार्ड नाही काढलं, पण आता बालवाडीला पुस्तकं भेटायच्या, ते मॅडमने सांगितले आधार कार्ड काढून घ्या, मोबाईलवर पाठवलेलं.
हा,
शिवला एकदाच वाचून दाखवलं, शिवला नादच धरलाय, माझं आधार कार्ड काढा म्हणजे मला पुस्तकं भेटते.
माझं आधार कार्ड काढा म्हणजे आमच्या झाडाची वाट लागली असेल तिकडं.
झाड ठेवल्या कुंड्या ना दोन त्या वळसणीच्या खाली, त्यामुळे त्या पत्र्याचं पाणी गळून गळून त्या वळसणीवर सगळं कुंड्यांवरच पडणार आहे.
हम्म, आखीकडं कपडे वाळाय कपडे टाकल्यात.
कपडे टाकले वाळायला, कपड्याच्या घंटे घड्या कुंड्या घातल्या,
बघू तुम्हाला माग पण का इकडे टॉवेल आणि ते दिसत असेल.
वल्ल झालंय सगळं. घालायला तर कुठं जागा माणूस म्हणतो शहरात नसती जागा, खेड्यात पण लय असतं जागा जास्त असते, पण त्याला पसारा बी तेवढाच असतो, त्यामुळे वाळता वाळत नाही.
हा, मग काय,
आम्हाला पण वाळाय घालायचे लय पंचायत असते, कुठं घालावं ती नाही कळत आणि काही नाही कळत,
आणि इकडून चिकचिक तिकडून चिकचिक सगळं.
सगळी चिकचिकच. नको वाटतं असं. असं दिवस आले ना पावसाचं, वाटतं शहरात राहायला जावावं, आणि पाऊस न गेला ना मग वाटतं खेड्यातच बरं आहे.
<laughs>
आम्हाला सवय आहे ना खेड्यातली, पण आता वाटतंय शहरात जावावं राहायला, शहरात गेलेलंच परवडत.
हा,
कारण शहरात काय चिखल पाण्याचं टेन्शन नाही एवढं, बाहेर पडलं नाही की आतमध्ये सगळं आतल्या आत असतं ना, आणि खेड्यात तसं नसतं.
मग काय, आता पाऊस पण गेला
दुपारीच उघडलाय पाऊस, आज काय संध्याकाळचा आलाच नाही. आता हे चाललंय गावठी पद्धतीनं आवडीची भाजी बेसन, आवडीची भाजी.
आणि लाईट पण आली. बेसन पिठलं
आता शिवराजा असा कालवा करतो, लय बेसन बाजरीची भाकरी आणि भात.
आता कशी हम्म बेसन भात बाजरीच्या भाकरी करपले.
आता व्हिडिओ काढूस तर सगळे बसून राहणार जेवायला वाट बघत, पण काय कोण जेवाय सुद्धा घेणार नाही आमच्यात. बाजरीच्या भाकरी करपली नाही,
कर आपली.
मला असल्याच आवडत्या, ते गचगच नाही आवडत पांढऱ्या पीक.
हम्म, तूच केल्या मम्मीच्या भाकऱ्यांना पापुडा सुटतो.
मला नाही आवडत बिन पापड्याची भाकरी,
हा.
त्यामुळे पापडाचीच भाकरी कडक आवडते, पण ती आता झाली गचगच एका वेळात ठेवून ठेवून. आज काय साधं सोपं केलंय,
हम्म हम्म
आज काय टेन्शन नाही.
हम्म, सकाळच्या व्हिडिओला तुम्ही सपोर्टच नाही केला.
दुपारी व्हिडिओ अर्धा काढून ठेवलेला, त्याच्यावर काय काढाय वेळ नाही गावला, म्हणलं लाईट जाईन म्हणून अर्धा ठेवलेला, आता अर्धा काढाय घेतला.
आणि तुम्ही आमच्या सकाळच्या व्हिडिओला सपोर्ट नाही केला जास्त, शॉर्ट व्हिडिओ.
सकाळी एक शॉट, दोन शॉट सोडले, दुपारी एक सोडलाय, सकाळी एक सोडलाय आणि आत्ता फुल सोडायचं आहे.
दोन चार वाजता एक सोडलाय. आणि तुम्ही ना तुम्ही आमच्या ना चॅनलला सपोर्ट करत जा. तर असं आहे. आणि व्हिडिओ तेव्हापासून आपलं चालतच नाहीत, म्हणजे सपोर्ट पण.
हा ना, व्हिडिओ ना आम्हाला पण काय बाहेर जायला भेटत नाही, त्यामुळे तुम्हाला बाहेरचा व्हिडिओ पण नाही दाखवाय भेटत.
हा, काय माणसाला नुसतंच घरातलं.
शेतकऱ्याचं शेतीतलं झालं की गुरांचं, गुरांचं झालं की रानातलं, हे दिवसभर ऊस आणन, हिन ती कडवाळ आणन, तीच पुरतं काम.
तुम्हाला कसलं व्हिडिओ बघाय आवडतं ते तरी सांग जा नेमकं.
कमेंट करून सांगा मला व्हिडिओ कसलं बघायला आवडतात ते.
मग काय तुमचं रामचं रान बघाय आवडतं का शिव बघाय आवडतो का आम्ही बघाय आवडतो?
शिवची आजी काही व्हिडिओत येत नाही, शिवचे पप्पा व्हिडिओत येत नाहीत, शिव व्हिडिओत येत नाही, आम्ही आपलं दोघीच असतो. दीदी धरती मोबाईल मम्मीच्या तोंडावर, मी राहते बोलत. हा
मग पुढच्या कॅमेरे काढलं पण तोंड अंधार येतो,
कसं काय अंधारा? हा पुढच्या कॅमेऱ्यात काढल्या येतो ना.
तोंड अंधार येतो.
हा ना,
तुम्हाला आमचं काय बघायचंय, रान बघायचंय का काय का काय
रानात काय ऊस आहे सगळ्या रानात काही नाही आता, कुठं छोटा आहे, कुठं उगावतो, कुठं मोठा आहे. हे पण आमचे रानं नाही, एक घरचं आहे आमच्या सासऱ्यांचं, एक आम्ही थोडं घेतलंय, थोडंच आहे ते दहा बारा गुंठ, आणि एक रान व आम्ही खंडानं करतो दुसऱ्यांचं.
ते सांगा ना. का गार्डन बघाय आवडेल तुम्हाला मधीच?
आम्हाला काय रान जास्त नाही,
हम्म.
ते खंडानं घेतलंय, त्यात पण ऊस केलाय ना, ते गवत लावलंय. घरच्या रानात ऊसच आहे आणि ते थोडं काही रान घेतलेलं त्यात पण ऊसच आहे, थोडंच आहे.
किती किती
जाऊ द्या मरू द्या, लई लोकातून थोडं आपलं मैत्रिणींना आहे त्यात समाधान आहे ना गं. आपल्याला कधी काळी तेवढं पण नव्हतं, दुसऱ्यांचं विकत घेऊन खायला घालायचं ना.
हम्म हम्म.
असं आमची एक गाय गेली तसं जर खड्डा आलं तर मग नुसतं टेन्शन घेऊ दे जुरण, मग टेन्शन येतं लई.
आता
पण काय आता पर्याय नाही.
आता ना खरेदी.
आठ दिवस गेलं रडण्यात, आठ दिवस गेलं गाय विसरण्यात, पण विसरतं का अजून ध्यान होतच की. आपल्यासारख्या गरिबांना आज लाखाचा तोटा होणं म्हणजे पण लई मोठी गोष्ट आहे. पण आता सांगायचं कोणाला आणि द्यायचं कोण आपल्याला.
मग काय.
शेवटी आपलं आपल्याला सोसणंच भाग आहे. तसंच मनाला हे घातलं, दोन चार दिवस जेवली नाही, थंडी ताप हे दुखणं आलं आणि मनाला म्हणलं गाय विकली आणि पैसे ठेवल्यात, असं मनाला समजे घातली आणि आपलं पुढचा मार्ग धरला. आपण बसले तर आपलं सगळंच बसणार आहे, कारण आपल्याला आपलं आपल्याला करणंच भाग आहे. आपण बसले आपले कोण करणार आहे. अजून आपली चिली पिली लई छोटी आहे तिला, त्यांच्यासाठी आपल्याला उभारी बांधणंच गरजेचं आहे ना.
आणि आता शनिवारी माय मम्मी म्हणते की शनिवारी शाळेचा पहिला दिवस आहे, शाळेतच नको जाऊ.
हा ना, आमच्या दिदीला शाळेत जाऊशी वाटले, पण शनिवारी जाईल, रविवारी घरी राहील, सोमवारी घरी राहील, मंगळवारी जाईल. तिला म्हणलं डायरेक्ट मंगळवारी जा.
काय शनिवारी लय बाग चांगली चांगली जागा पकडून ठेवतात मग.
जागाचं तसं काय नसतं, उंचीप्रमाणे बसवत्यात बारक्यांना पुढं मोठ्यांना मागं.
नाही बसवत कोणच नववीला, नाही बसवत कोणच नववीला.
कोणत्या गोष्टीचा मैत्रिणीनं विचार करत राहिलं ना, ते विचार विचारच येत राहतो डोक्यात. त्यामुळं मागचं सोडून द्यायला लागतंय आणि पुढचं धरावं लागतंय. शेवटी आपण कष्ट केलेलं असतं, कोणत्या गोष्टीला वेश नाही आल्या माणसाला लई मन नाराज होतं, पण आपण त्याला कष्ट केलेलं असतं. पण करत राहणं तर गरजेचंच आहे ना. थांबला तर संपला. आयुष्यात म्हणतात ना, देव पण चांगल्याच्याच वाट्याला देतो कचोटी, का तर त्याला लय त्याची परीक्षा घेत असतो, थांबतोय का काय थांबतोय. पण आम्ही थांबतच नाही कुठल्या गोष्टीला, आम्ही पुढं करतच राहतो. माणूस सुई पडली तर तिथं चार येडं घालतात. आज एवढं मोठं जनावर जाऊन पण आम्ही उभारे बांधणं म्हणजे आमच्यासाठी लई मोठी गोष्ट आहे ती. कारण आमची परिस्थिती एवढी चांगली नाही, आम्ही आपलं सर्वसाधारण आहे शेतकरी घरातलं. कष्टाला काय म्हणतात ना, शॉर्टकट नसतो, तसं काम आहे.
हम्म.
यशाला शॉर्टकटच नाही. आपल्याला यश गाठायचं म्हणल्यावर शॉर्टकट नाही, आणि आपल्याला झुरत बसून झोपून राहून जुळणार पण नाही. आपल्याला केल्याशिवाय भागच नाही. ज्याला म्हणतात ना करावं लागतं त्याला लई सोसावं लागतं, ज्याला पुढं जायचंय त्याला लई टाक्याचा घाव सोसावं लागतं. त्याशिवाय देवाला पण देव पण आलं नाही, आपल्याला कुठलं येणार आहे थोडीच नाव. म्हणजे किती किती नशिबाचा भोग असतो तोपर्यंत भोगावा लागतो. किती वर निघायचा प्रयत्न केला तरी यायचं म्हणल्यावर चारही बाजूंना खड्डा जुळून येतोच. पण त्या अडचणीवर मात करून पुढं चालायचं असतं. लय कष्ट पण आम्ही लय करतो, लय करतो, सारखं कामात असतो, कोणाच्या इथं बसाय नाही, बोलाय नाही, काहीच नाही, काहीच नाही.
मग काय
आणि आपल्या असं संकट आले आपलं मन किती नाराज होतं. सगळ्या शेवटी परिस्थिती सगळ्यांवरच येते, पण फरक पडतोच ना मनावर लगेच, मन जरा हेच होतं ना. तसं माझ्या पण मनात सारखं येतं त्या गायचा विचार येतो, कारण ती इतकं लहान पिल्लू होतं ना, त्याची आई गेल्यानंतर त्याला आई पण अशीच गेली, ते ते दुसऱ्याची गाय आणून दूध पाजलेलं, इतकं पुढच्या पोरासारखं सांभाळायला. इथं आता स्वयंपाक करतो, इथं पहिलं त्याला आणून उचलून मांडायचो, रात्रीचं उचलून आणायचो.
तवा शेळ्या बांधायचं ह्या घरात.
हा ना, लय दिवस शेळ्या बांधायचो ना, मग त्याला उचलून आणून इथं ठेवायचो. इतकं त्याला पुढच्या पोरावानी जपलं जपलं, आणि शेवटी त्याचं काहीच नाही झालं. पैसे जायना काय खर्च दहा पंधरा हजार झाला, पण ती गाय नव्हती जायला पाहिजे. नुसतं दूध दिलं तरी चाललं असतं. आम्ही डॉक्टरला म्हणलेलो की तिला रिकामं करा, बाळ तिचं बाहेर येऊ द्या. डॉक्टर म्हणले गायचं लय हाल होचाल. म्हणलं गाय जगली तरी लय झालं आपल्या. कसं मुक्या प्राण्यांना जीव लावले ते आपले असतात ना, आपल्या माणसासारखंच आहे ना, त्यांना आपण किती जीव लावतो.
हम्म.
आणि ते अचानक जाणं पण धक्कादायकच असतं ना.
मग काय. हा.
असं वाईट वाटतं, पण सांगावं पण कोणाला तरी वाटतं, सांगायचं कोणाला. तुम्ही पण आमचं एक घरातलं मेंबर सदस्यच आहे, त्यामुळे तुमच्यापाशी मन व्यक्त करायला काहीच वाटत नाही, कारण तुम्ही आम्हाला सपोर्ट करता आणि करत जा असंच.
मग काय. आणि तुम्ही
तुम्हाला आमचा व्हिडिओ पाहायला आवडत असते तुम्ही शेवटी ज्याचे त्याचे विचारसरणी वेगवेगळी असते.
आणि व्हिडिओला लाईक करत जा.
आमचे विचार कोणाला आवडतील कोणाला नाही आवडतील. आता ते शेवटी ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न, पण ज्याच्या वेळ येते त्यालाच कळतं.
कुठल्या गोष्टीचं झालं तरी.
आणि तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघत आलाय तर लाईक करा आणि काहीतरी चांगली कमेंट पाठवा.
कमेंट पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनेलला नवीन कोण असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.